नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मिलिना ठाकूर, आपल्या सर्वांचं kokanshahiच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या मराठा आंदोलकांना मोठं यश मिळाले. मराठा आरक्षणासंदर्भातील आंदोलक मनोज जरांगे यांच्या सर्व मागण्या महायुती सरकारने मान्य केल्या असून याबाबत मध्यरात्रीच अध्यादेश काढण्यात आले. मंत्री मंगलप्रभात लोढा आणि मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते मराठा आरक्षणासंदर्भातील राजपत्र मनोज जरांगे यांना सुपूर्द करण्यात आलंय. देशभरातील 66 स्थानकांवरून भाविकांना अयोध्या दर्शन घडवण्यासाठी आस्था ट्रेन चालवल्या जाणार आहेत. कोकण रेल्वे मार्गे धावणारी विशेष गाडी वास्को येथून दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी रात्री 9:10 अयोध्येसाठी निघेल. या गाडीला sindhudurgaत kudal kankavli vaibhavwadi road या स्थानकांदरम्यान थांबा देण्यात आलाय. kankavliत घरगुती गॅस सिलेंडरसाठी शुक्रवारी सकाळी ग्राहकांच्या रांगा लागल्या होत्या. मागील काही दिवस ट्रान्सपोर्ट कंपनी तसेच चालकांचा संप होता. त्यामुळे sindhudurgaसह kankavli तालुक्यामध्ये पेट्रोल, डिझेल, घरगुती गॅस यांच्या पुरवठ्यावर परिणाम झाला होता. दरम्यान अजूनही तो परिणाम कणकवलीकरांना जाणवत आहे. sawantwadi road railway स्थानकावर टर्मिनस जलदगतीने पूर्ण व्हावे, त्याला निधी उपलब्ध करून देण्यात यावा, तसेच कोकण रेल्वेचे शिल्पकार प्राचार्य मधु दंडवते यांचे नाव टर्मिनसला द्यावे आणि काढून घेतलेल्या रेल्वे गाड्यांना पुन्हा थांबा मिळावा, या सर्व मागण्यांसाठी 26 जानेवारी रोजी कोकण रेल्वे sawantwadi प्रवासी संघटनेमार्फत लाक्षणिक उपोषण छेडण्यात आले. यावेळी शेकडोंच्या उपस्थितीत मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. रेल्वे प्रवासात धार्मिक तेढ निर्माण केल्याचा गुन्हा दाखल केलेल्या वरवडे मुस्लिमवाडी येथील आसिफ शेख या तरुणाला वरवडे येथील घरात घुसून भाजप पदाधिकाऱ्यांनी लाकडाने मारहाण केल्याची फिर्याद आसिफ शेख याने kankavli पोलीस ठाण्यात 25 जानेवारी रोजी दाखल केली. तर आसिफ शेख याने भाजपा पदाधिकाऱ्यांना शिवीगाळ करून लाकडी दांड्याने मारहाण केल्याची फिर्याद भाजपा पदाधिकाऱ्यांनी दाखल केली आहे.
याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.